मित्रांनो, आज आपण बनवूया मस्तपैकी गावरान पद्धतीने अंड्याचं कालवण. पाहू शकता किती छान बनवलेलं आहे. तर चला, काय काय साहित्य लागणार आहे आपल्याला, तर आपण बनवूया. हाय मित्रांनो, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे अंड्याचं झणझणीत मस्त कालवण. तर त्याच्यासाठी मी तीन अंडे घेतलेले आहेत, तर आपण त्याला उकडून घेऊया. अंडे उकडतात तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. आणि वाटण आपल्याला कच्चंच करायचं आहे, याला काही भाजून घ्यायचं नाही आहे. तर त्याच्यासाठी दो कांदे, अद्रक, लसूण, खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याला ते आपण प्रथम कटिंग करून घेऊया. पाहू शकता आपण टोमॅटो कटिंग करून घेतलेला आहे, कोथिंबीर, खोबरं, लसूण, जिरे आणि अद्रक हे सगळं घेतलेले आहे कटिंग करून. आता त्याला मस्त आता कच्चंच आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. चला मिक्सरमधून एकदम बारीक वाटून घेऊया. पाहू शकता कच्चंच वाटण केलेलं, एकदम बारीक वाटलेलं आहे. अंडे उकडून घेतलेले आहेत. त्याला आता आपण अंड्यांना थोडीशी हळद आणि थोडीशी नकळत मिरची पावडर आपण त्याला लावून घेऊया. तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि तेलात थोडंसं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल गरम होतं आहे. पर्यंत आपण याला थोडासा काप करून घेऊया अंड्यांना, म्हणजे आपलं ते तळताना फुटणार वगैरे नाही. तेल तापलेलं आहे, तेलामध्ये आता आपण अंडे सोडून घेऊया. त्याला तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेऊया. फ्राय झालेले आहे, आता त्याला आपण काढून घेऊया. पाहू शकता जास्त पण नाही, पण मस्त फ्राय करून घेतलेले आहेत आपण त्याला. आपण आता हे वाटण केलेलं आपण तेलामध्ये फ्राय करूया. ज्यामध्ये अंडे फ्राय केले होते त्याच्यामध्ये हा मसाला फ्राय करून घेते. आपल्याला मसाला एकदम चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण आपण त्याला कच्चंच वाटण केलेलं आहे. आपल्याला टाकायचं मीठ, हळद, कांदा लसूण मसाला, लाल मिर्च पावडर आणि गरम मसाला. आता हळद टाकून घेऊया. तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याच्यानुसार थोडासा कांदा लसूण मसाला, थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ. त्याला मस्त आपण भाजून घेऊया, कारण आपण कच्चं वाटण केलेलं आहे त्याच्यासाठी. पाहू शकता मसाला आपला भाजत आलेला आहे, अजून त्याला भाजून देऊया, म्हणजे त्याचं पूर्ण कच्चं पण निघून जाईल. दोन मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवूया.
मसाला मस्तपैकी भाजून झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण गरम पाणी ओतूया. जेवढा त्याचा रस्सा हवा आहे पातळ घट्ट त्याच्यानुसार हे करा. आता आपण गरम पाणी टाकतो, त्याला मिक्स करून घेऊया. तर मला दोघा जणांसाठीच करायचं आहे, त्याच्यासाठी मी कमीच पाणी टाकलेलं आहे. त्याला मस्तपैकी उकळी होऊ द्या बारीक गॅसवर. कालवणाला मस्तपैकी उकळी आलेली पाहू शकता. पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे, किती छान त्याला कट आलेला आहे पाहू शकता. आता आपण हे फ्राय केलेले अंडे आहेत ते त्याच्यामध्ये आपण सोडून देऊया. एक दोन मिनटं याला उकळून देऊया आपण. कालवण मस्तपैकी उकळलेलं आहे. कोथिंबीर आपली मस्त टाकून घेऊया. पाहू शकता मित्रांनो, आपले एकदम झटपटीत अशी अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे. का जास्त टाईम नाही लागलेला त्याला. तर आज संडे होता, तर काय बनवा, तर आज संडे स्पेशल मस्तपैकी झणझणीत अंड्याचं कालवण बनवलेलं आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. वाढून घेते आता घरच्यांना गरम गरम अंड्याचं कालवण. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.